विश्वाचे गुरु असलेल्या भगवान दत्तात्रयांना गणपती बाप्पाची आराधना करण्याची गरज का भासली? ज्यांच्याकडे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींची शक्ती आहे, त्यांनी एका लहान बाल गणेशासमोर नतमस्तक होण्यामागे नक्की कोणते गूढ कारण होते? याचे उत्तर दडले आहे एका प्राचीन नियमात. भगवान गणपती हे केवळ विघ्नहर्ता नाहीत, तर ते विद्यापती आहेत. म्हणजे या सृष्टीतील सर्व 84 विद्या आणि 64 कलांचे ते मालक आहेत. स्वतः दत्तगुरूंनी जगाला हेच शिकवले की तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी त्या विद्येच्या अधिपतीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय ते ज्ञान पूर्ण होऊ शकत नाही. दत्तगुरूंनी गणपतीची पूजा केली कारण त्यांना हे सिद्ध करायचे होते की ज्ञान म्हणजे दत्तात्रेय तेव्हाच सत्कारणी लागते जेव्हा त्याला विवेकाची जोड मिळते. गणपती हे ज्ञानाचे प्रवेशद्वार आहेत. जोपर्यंत तुम्ही बुद्धीच्या देवतेला प्रसन्न करत नाही, तोपर्यंत दत्तात्रेयांचे अथांग ज्ञान तुमच्या बुद्धीला शिवूच शकत नाही. म्हणूनच दत्त संप्रदायात कोणत्याही साधनेपूर्वी गणपतीचे नाव घेतले जाते. हा केवळ एक विधी नाही, तर तो ज्ञानाप्रती असलेला आदर आहे. गुरु आणि गणेश.